हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण गावी अलिबागला आलोय आणि आज आमच्याकडे मुंबईची पाहुणी आली आहेत, त्यामुळे सर्वांनाच आज चुलीवरचं मटण खायचं होतं. तर चला मग आपल्या गावच्या पद्धतीचं चुलीवरच्या मटणाची रेसिपी बघूया. आज चुलीवरचं मटण बनवण्यासाठी आपण हे बघा एक किलो मटण आणलंय, शिना चाप घेतलाय. नंतर ह्यासाठी आपण हे वाटण यूज करणार आहोत. पाव किलो एवढं खोबरं मी खिसून भाजून घेतलंय, दोन कांदे, लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या, आल्याचा मोठा तुकडा, ह्याचं सगळं आपण पाणी न घालता वाटण करणार आहोत. नंतर चमचाभर हिंग यूज करणार आहोत. सहा ते सात टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. नंतर ही तेजपत्त्याची पानं, काळी मिरी, लवंग, दालचिनी थोडी फोडणीला घालण्यासाठी, आलं लसूण क्रश यूज करणार आहोत दोन टेबलस्पून, दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, दोन चमचे हळद, सहा चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. चुलीवर आपण हे पातेलं गरम करत ठेवलंय. ह्यात आपण सहा ते सात टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, मटण असो किंवा चिकन असो त्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्तच लागतं. तेल गरम झाले, आता ह्यात चमचाभर हिंग घालणार आहोत. मटणाला किंवा चिकनला तुम्ही आवर्जून हिंग घाला. हिंग घातल्यानंतर ही तेजपत्त्याची पानं आपण फोडणीला देऊया. नंतर ह्या सर्व वस्तू मी एकत्रच टाकणार आहे. हे बघा, काळी मिरी, लवंग, दालचिनी, ते थोडी तडतडली की हे आलं लसूण क्रश आणि कांदा आपण फोडणीला घालूया. कांदा आता छान मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा छान आपण गुलाबी रंगाचा होईपर्यंत शिजवून घेणार आहोत आणि कांदा शिजेपर्यंत मी मटण धुवून घेते. हे बघा, कांदा छान आपला शिजलाय. आता ह्यात मसाले ॲड करूया. हळद पहिला, नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे. ह्यात व्यवस्थित गरम मसाल्याचं प्रमाण आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही करणार. आता हळद आणि मसाला छान तरी येईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, हळद आणि मसाला तेलावर छान परतून झालाय. आणि लक्षात ठेवा, हळद आणि मसाला तेलावर छानच परतूनच घ्यायचा, म्हणजे आपल्या मटणाला छान तरी येते. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं मटण आपण ॲड करूया. मटण या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, मटण मसाल्यामध्ये छान मिक्स करून झालंय. आता आपण ह्यात सुरुवातीला पाणी नाही घालायचा, हे झाकण देणार आहोत आणि या झाकणावर मी पाणी ठेवणार आहे. हे झाकणावरचं पाणी गरम झालं की मटण शिजायला कधी पण गरम पाण्याचाच वापर करायचा आणि सुरुवातीला मटण तेलावरच शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याची चव कायम राहते. तुम्ही बघू शकता, हे बघा झाकणावरचं पाणी गरम झालंय. आता हे आपण काढून घेणार आहोत. आणि हे बघा, मटणाला पण आतमध्ये छान पाणी सुटलंय वाफेनी. सुरुवातीला आपण पहिला हे मटण घाटून घेऊया व्यवस्थित, म्हणजे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आता या स्टेजला आपण ह्यात पाणी ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, गरम पाणीच कधी मटण शिजवताना ॲड करायचंय, तरच मटण झटपट शिजलं जातं. आता हे मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा झाकण देऊन मटणाला जवळपास एक पस्तीस ते चाळीस मिनिटं तरी मटण शिजायला लागतं, ते आपण शिजवून घेणार आहोत. झाकणावर पुन्हा मी पाणी ठेवते. वीस ते पंचवीस मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे झाकणावरचं पाणी मी यातच ॲड करते. झाकण काढल्यानंतर मटण थोडं मिक्स करून घेऊया आणि बघूया आपण कितपत शिजलंय ते. थोडं गरम आहे. हे बघा, हाताने तुटते एवढं तर शिजलंय. आता ह्या स्टेजला आपण ह्यात बटाटे ॲड करणार आहोत. आम्ही आगरी कोळी लोकं मटण असो, चिकन असो किंवा मच्छी, आम्हाला बटाटा आवडतं ह्यात, म्हणून मी यात तीन मोठी बटाटी घेतली आहेत, ती ॲड करते. बटाटी ॲड केल्यानंतर हे जे वाटण आपण मगाशी काढलेलं हे मी वाटून घेतले छान. तुम्ही बघू शकता गावी असं ना जाडसरच वाटण वाटतात, जास्त पातळ नाही म्हणजे बारीक नाही वाटत. आता हे वाटण ॲड करणार आहोत. नंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता मटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, वाटण आणि बटाटी ॲड केल्यानंतर ह्याला छान उकळी आली. आता झाकण देऊन पुन्हा ह्याच्यावर पाणी ठेवूया आणि उरलेलं मटण आणि बटाट व्यवस्थित शिजवून घेऊया. एक दहा ते बारा मिनिटं जातील यासाठी. तुम्ही बघू शकता झाकणावरचं पूर्ण पाणी इव्हॅपोरेट झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड करणार आहोत.
कोथिंबीर ॲड केल्यानंतर मटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, तुम्हाला दाखवते मी, बटाट पण अगदी इझिली शिजले लगेचच आणि मटण पण हे बघा एकदम व्यवस्थित शिजले. आता मटण मिक्स करून घेते आणि हाय फ्लेमवर म्हणजे हाय विस्तवावर त्याला छानशी एक उकळी काढून घेणार आहोत. मटणाला छान उकळी आली आहे. आता चुलीचं विस्तव बंद करूया आणि हे झाकण देऊन थोडी वाफ कमी झाली की आपण हे मटण सर्व करून घेणार आहोत. झाकण काढून बघूया. हे बघा, मटणाची वाफ एकदम कमी झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे चुलीवर बनवलेलं मटण तयार झालंय. हे मटण मी एका सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेते. जेवढं हे मटण दिसायला सुंदर दिसते तेवढंच हे टेस्टला पण खूप छान झालंय. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं बकऱ्याच्या मटणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण आमच्या पद्धतीने एकदा तरी हे मटण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे मटण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या बकऱ्याच्या मटणचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.